बघा, तीन संख्यांची बेरीज 190 आहे. पहिली संख्या दुसरीच्या 3/4 आहे व दुसरी संख्या तिसरीच्या 9/8 पट आहे, तर तिसरी संख्या पहिल्या संख्येपेक्षा कितीने मोठी? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. इथं मांडा संख्या. ह्या संख्या उदाहरणार्थ पहिली, इथं दुसरी आणि इथं ही संख्या तिसरी. गणिताची समीकरण स्वरूप मांडणी करता आली म्हणजे गणित सहज जमते. इथं तिसरी संख्या उदाहरणार्थ एक्स समजायची. आता गणित काय म्हणते बघा, दुसरी संख्या तिसरीच्या 9/8 पट. मग या दुसऱ्या संख्येचं समीकरण कसं? दुसरी संख्या तिसरीच्या 9/8, एक्स गुणिला 9/8 अशी मांडणी करा. याला सुद्धा संक्षिप्त रूप एक्स 9 सोबत गुणिला 9 एक्स छेदस्थानी 8 हे दुसऱ्या संख्येचं समीकरण. आता गणितातील पहिली ओळ वाचा. पहिली संख्या दुसरीच्या 3/4, पहिली संख्या दुसरीच्या 3/4 म्हणजे 9 एक्स छेदस्थानी 8, दुसरी च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह 3/4. इथं दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा, 9 3 27 एक्स अंशामध्ये आणि 8 चूक 32 छेदामध्ये. हे तीनही संख्यांची समीकरण आम्हाला प्राप्त झाले. आता गणित काय म्हणते? तीन संख्यांची बेरीज 190, म्हणून तीन संख्यांचे हे समीकरण इथं अधिक स्वरूपात 27 एक्स छेदस्थानी 32 अधिक 9 एक्स छेदस्थानी 8 अधिक समोर एक्स, समोर ही तीन संख्यांची बेरीज 190.
प्रथमतः या दोन अपूर्णांकाची बेरीज करू. अपूर्णांकाची बेरीज करण्यासाठी छेद समान असावा लागतो. इथं या 8ला 4 न, अंशाला सुद्धा 4 न गुणा. ज्या संख्येने छेदाला गुणलं त्या संख्येने अंशाला सुद्धा गुणा. हा गणितीय गुणधर्म. म्हणजे 27 एक्स छेदस्थानी 32 अधिक चिन्ह 9 चूक 36 एक्स आणि 8 चूक 32, समोर अधिक एक्स, समोर 190. छेद समान झाला. अंशातील बेरीज करा. 7 6 13 3 हातचा एक, 4 2 6, 63 एक्स छेदस्थानी 32 अधिक एक्स समोर 190. आता 63 एक्स छेदस्थानी 32 अधिक एक्स हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा, म्हणजे 32 गुणिला एक्स 32 एक्स, त्यामध्ये हा अंश मिळवा 63 एक्स, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडा, समोर तीनही संख्यांची ही बेरीज. अंशातील ही बेरीज किती हो सर? 3 आणि 2 5 आणि 6 आणि 3 9, 95 एक्स ही ती बेरीज. छेदस्थानी 32 समोर 190. गणिताला इकडं वळतं करा सर. 95 एक्स छेदस्थानी 32 समोर 190. आता 95 एक्स एकटे करा. 190 कडे जाताना हे 32 गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. एक्सला एकटं करून 190 गुणिला 32 कडे जाताना 95 आता भागीला. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते. पुढं आता बघा, 5 गुणिला 19 95 आणि 5 गुणिला 38 190. 5 8 40 4 5 3 15 4 19. आता लेकरांनो 19 गुणिला 2 38, म्हणजे अंशामध्ये उरलं काय तर 2 गुणिला 32 एक्स बराबर हा गुणाकार 64. पहिली संख्या, सॉरी, एक्स हे तिसऱ्या संख्येचं समीकरण आहे, म्हणजे तिसरी संख्या 64, तिसरी संख्या 64. दुसरी संख्या कोणती तर 9 गुणिला एक्सची किंमत 64 भागीला 8, आठी आठी 64, 9 गुणिला 8 72 ही दुसरी संख्या. पहिली संख्या कोणती? 27 गुणिला एक्सची किंमत 64 भागीला 32, 32 दोन्ही 64, 27 दोन्ही 54 ही पहिली संख्या. त्या तीन संख्या मिळाल्या. इथं मांडतो वाटल्यास संख्या.
पहिली संख्या, दुसरी संख्या, तिसरी. लक्ष द्या. पहिली संख्या 54, दुसरी 72, तिसरी 64. आता प्रश्न काय विचारला बघा, तिसरी संख्या पहिल्या संख्येपेक्षा कितीने मोठी? ही तिसरी संख्या अर्थात 64 पहिल्या संख्येपेक्षा पहिली संख्या 54 कितीने मोठी? चारातून 4 गेलं 0, सहातून 5 गेलं 1, 10ने मोठी. 10ने मोठी हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके. अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे तसेच संख्या शाब्दिक उदाहरणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.